संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विजयदुर्ग किल्ल्यावरती मी टुरिस्ट गाईड जितेंद्र बिर्जे प्रथम आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आपण सगळे कुठून आलेत सर?
आम्ही रत्नागिरी पावस.
रत्नागिरी पावस. आपलं विजयदुर्ग घेरेवरती स्वागत आहे बघा. आता आपण हा जो किल्ला पाहणार आहोत हा किल्ला प्रथम अकराशे पंच्याण्णव ते बाराशे पाच या कालावधीमध्ये शिलाहार संस्थानाचे राजा भोज यांना किल्ला प्रथम पाच एकरमध्ये बांधलेला होता. तो पाच एकरचा किल्ला आतल्या बाजूला आहे, तो आपण नंतर पाहणार आहोत. आता कहा राजा भोज कहा गंगू तेली कहावत तुम्ही ऐकलेली असेल.
दोन पाय हो.
त्यातले राजा भोज हे एम पीचे, मध्य प्रदेशचे.
ती गाडीमध्येच काढलेलं असतं बरं झालं.
तिकडे भोपाळ ही त्यांची राजधानी.
सांगितलं तर नाही ते मला.
राजा भोज यांनी महाराष्ट्रात अठरा किल्ले बांधले, त्यातला एक विजयदुर्ग अभेद्य आहे.
किती ओली झाली.
आजी तुम्ही बसलात तर चालेल इकडे.
या इकडे बसा.
आजीला बसायला द्या.
या आजीला बसायला दे इकडे.
हा, राजा भोज यांनी महाराष्ट्रात अठरा किल्ले बांधले, त्यातला एक विजयदुर्ग अभेद्य आहे बघा.
हा, मी करते ना.
तिथे पन्हाळगड ही त्यांची राजधानी आहे.
भाऊ पाय घ्या.
त्यानंतर बाराशे पाच ते बाराशे अठरा पर्यंत हा किल्ला देवगिरीचे यादव म्हणजेच औरंगाबाद
बस खाली.
आणि परत घालते.
किल्ला, हे यादवांचं इथे साम्राज्य होतं. यादवांनी इथे राज्य केलेलं आहे. बाराशे अठरा ते तेराशे चोपन्न विजयनगरचे राजे कृष्णदेवराय कर्नाटक त्यांची राजवट होती इथे. त्यानंतर तेराशे चो चोपन्न ते चौदाशे तीस पर्यंत बहामनी सुलतान मोहम्मद अल्लाउद्दीन शाह बहामनी राजवट होती. त्यानंतर बहामनी राजाच्या पाच तुकड्या झाल्या बघा, डिवायडेशन झालं. त्यानंतर कोकण प्रांत जो आहे तो आदिलशाहच्या वाट्याला आला. त्यानंतर पिढ्यानपिढ्या एकशे पंचवीस वर्ष या किल्ल्यावरती आदिलशाहचे राज्य होते. त्यानंतर सोळाशे आता बहामनी राजाच्या पाच तुकड्या बघा, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बिदरशाही आणि इमादशाही. त्यानंतर सोळाशे चौपन्नमध्ये हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून तहात जिंकून घेतलेला आहे, म्हणजेच करार झाला होता. म्हणजेच महाराज इकडून सुरतेची लूट करून कल्याण, कुलाबा, जयगड, रत्नागिरी करत पुढे राजापूरपर्यंत आले होते. पुढे खारेपाटण म्हणून गाव, तिथे आदिलशहाच्या काही वखारी होत्या, गोडाऊन होती, धान्याची कोठार होती. ही उद्ध्वस्त करत महाराज पुढे पुढे चालले होते. आदिलशाह पूर्णपणे बिथरून गेलेला, घाबरलेला की नेमकं आता आपल्याला करायचंय काय. त्यावेळेस आदिलशहाने हा जो पाच एकरचा किल्ला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांना तहात सपूत केला. म्हणजेच आमचं होणारं नुकसान तुम्ही टाळा, त्या बदल्यात हा पाच एकरचा जो किल्ला आहे तो आम्ही तुम्हाला तहात देतो. त्यानंतर बाहेरचं जे विस्तारीकरण आहे दिसते हे साडेबारा एकरमध्ये छत्रपती शिवरायांनी त्यांना जसं आरमाराच्या दृष्टीने स्ट्रक्चर पाहिजे होतं त्या पद्धतीत बाहेरच्या बाजूला वीस बुरुज आणि आतल्या बाजूला सात असे सत्तावीस बुरुज महाराजांनी या किल्ल्याला बांधून घेतलेले आहे.
बुरुज म्हणजे
बुरुज म्हणजे बॅस्टन टावर, वॉच टॉवर. तो दिसतोय तो बुरुज, हा तो दिसतो तो बुरुज, हा दिसतो हा बुरुज, हो ना.
आता हे जे आहे ते ओके आहे.
हा असे वीस बुरुज बाहेरच्या बाजूला आणि सात बुरुज आतल्या बाजूला.
हम्म. आतमध्ये. हम्म.
बुरुज म्हणजे वॉच टॉवर, टेहळणी बुरुज, हो ना.
मला लक्षात. हम्म.
तसे सत्तावीस बुरुज महाराजांनी या किल्ल्याला बांधून घेतले. आता बघा हा जो किल्ला आपण पाहणार आहोत हा किल्ला पूर्णपणे जलदुर्ग प्रकारातला सी फोर्ट आहे. समोर बघा खाडीचा भाग आहे, बॅक साईडला अरबी समुद्र आहे. समुद्र आणि खाडी हा पूर्णपणे पाण्याने घेरलेला होता, म्हणून पूर्वी या किल्ल्याचं नाव होतं घेरिया. असं इंग्रजांना घेरीस आणणारा असा हा घेरिया. आता येताना तुम्हाला गिरिये गाव लागलं असेल, तो घेरियाचा अपभ्रंश गिरिये झालेला आहे.
हम्म.
आता बघा हा जो किल्ला आपण पाहणार आहोत हा किल्ला एका बेटावरचा किल्ला आहे, एक आयलंड होता बघा, हो ना.
तर हा बेटावर बांधलेला किल्ला आहे. याला जो दगड वापरलेला आहे तो पूर्णपणे जांभा दगड आहे. तो ह्या बेटावरचाच आहे. हा बघा ओरिजिनल जांभा दगड आहे.
हम्म.
याला हा याला गुळ, चुना, शिस, राळ, काथ्या, हिरड्याची पानं आणि चिकटपणासाठी बेलफळ असं बाइंडिंग मटेरियल वापरलेलं आहे. म्हणून हे बांधकाम जे अजूनही सुस्थितीत आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे, टिकलेल्या अवस्थेत आहे बघा. याला बघा वरच्या बाजूला काय काय ठिकाणी मेल आणि फिमेल या प्रकारात इंटरलॉकिंग सिस्टीममध्ये बसवलेलं आहे, म्हणून हे बांधकाम टिकले. याला चिलखती बांधकाम असं म्हणतात बघा. आता बघा हे वरच्या बाजूला छोटे छोटे होल दिसतात बघा चौकोनी.
हे उभे.
हा, तर त्याला जंगी म्हणतात. जंगी जंगी म्हणजे बंदुकीने मारा करण्यासाठी किंवा
हा.
हा, निशाण निशाण करायचं.
धनुष्यबाणाने मारा करण्यासाठी या जंगीचा वापर केला जायचा. मला हे गन पॉइंट आहे. समोर बघा आपल्याला इकडे चौकोन स्लोप सारखे दिसत आहे या बाजूला.
हम्म.
याला फांजी म्हणायचं. फांजी म्हणजे इथे तोफगाडे उभी केलेले असायचे.
हम्म.
तोफेला बत्ती दिल्यानंतर तोफगाडा जो आहे तो व्हायब्रेशनमुळे रिकॉल होणे, बॅक येऊ नये म्हणून त्याला स्लोप दिलेला. खाडीवरती जर आक्रमण करायचं असेल तर इथे तोफगाडे उभे केलेले असतात. आता बघा या समोरच्या दरवाजातून आपण एंट्री केली तर तो जीबीचा दरवाजा. जीबीचा दरवाजा म्हणजे आघाडीचा दरवाजा. तिथे आपले आघाडीचे वीर उभे केलेले आहेत. म्हणजे खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढे एवढे आघाडीचे वीर तिथे उभे केलेले असतात, म्हणजे आताचे कॅप्टन. तो बघा फर्स्ट एंट्रन्स आहे, इन्क्वायरी डोर आहे. तिथून इन्क्वायरी करून पुढे सोडलं जायचं. हम्म? आता बघा या किल्ल्यावरती छोटे छोटे येलो कलरमध्ये, व्हाईट कलरमध्ये पॅचेस दिसत आहेत बघा. ते हे नुसते बुजवलेले पॅचेस नाही आहेत. तर त्या काळी सतराशे अठरा साली समोरून ह्या खाडीवरून दोन दिवस सतत तोफांचा भडीमार झाला होता. म्हणजे या किल्ल्यावरती सरखेल कान्होजी आंग्रे म्हणजे सरदार होते. त्यांच्या मुलीचं लग्न होतं. त्यांच्या मुलीचं नाव होतं लाडूबाई असं. विवाहप्रित्यर्थ गडावरील बरीचशी मंडळी बाहेर गेलेली होती. त्या संधीचा फायदा साधून इंग्रज गव्हर्नर वॉल्टर बून यांनी सतत दोन दिवस या खाडीवरून तोफांचा भडीमार केला होता. परंतु तोफगोळे जे येऊन धडकले हे कापसाच्या बोळ्यासारखे येऊन धडकले. गडाची एक इंच ही तटबंदी हललेली नाही बघा. नंतर हे पॅचेस बुजवले गेले. हा बघा ओरिजिनल तोफगोळ्याचा मारा इथे दिसतोय.
हम्म.
हा
हे जे तुटलंय ते.
हम्म.
हा तुटलाय. तर बघा ह्या किल्ल्यावरती चार सरदार होऊन गेले.
हा.
पहिले होते सरखेल कान्होजी आंग्रे, तुळाजी आंग्रे, संभाजी आंग्रे आणि शेवटचे सरदार होते आनंदराव धुळप. तर त्या आनंदराव धुळपांचा इथे अर्धा किलोमीटरवरती वाडा आहे. तर त्या आनंदराव धुळपांच्या वाड्यात जाणारं समुद्राखालून सव्वा किलोमीटर वळत नेलेला एक भुयारी मार्ग आहे, तो आतल्या बाजूला आहे. तो आपण आतमध्ये पाहणार आहोत. हं? आता आपण या किल्ल्याची थोडक्यात भौगोलिक पार्श्वभूमी समजावून घेऊया समोरच्या बाजूने आणि मग किल्ला बघायला जाऊया.
बरं.
या मुंबई गोवा मार्गावरती एक खारेपाटण म्हणून गाव आहे.
चला.
तिथपर्यंत विस्तारलेली खारेपट वाघोटांची खाडी अशी प्रसिद्ध आहे बघा, चाळीस किलोमीटरवर.
खारेपाटण आहे का?
हं?
पुढे जाऊन ती सुख नदीला मिळते. समोर बघा एक सुरूचं पण दिसते ह्या बाजूला. हा, हे माडबन आहे, माडबनचं बीच. याच्या पलीकडे जैतापूर, जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प तुम्ही ऐकला असाल.
बरोबर.
म्हणजे त्या बाजूला बघा रत्नागिरी जिल्हा आहे, समोर राजापूर तालुका आहे. आता आपण उभे आहोत हे देवगड तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा, या खाडीमुळे डिवाइड झालेला आहे. आता बघा या किल्ल्याची अशी एक खासियत आहे, या किल्ल्याला समोरच्या बाजूने तिहेरी तटबंदी असलेला हा एकमेव किल्ला आहे. याला थ्री प्रोटेक्शन वाला आहे, याला चिलखती तटबंदी असं म्हटलं जातं. ही बघा ही खाडीकडे दिसते ही पहिली, आता आपण उभे आहोत ही दुसरी, आणि ही समोर दिसते ही तिसरी.
एक.
याच्या आतमध्ये किल्ला आहे. समुद्र सपाटीपासून या तटबंदीची जी हाईट आहे ही छत्तीस मीटर आहे, थर्टी सिक्स मीटर. त्याच्या आतमध्ये किल्ला आहे. चला पुढे जाऊन माहिती घ्यायची आहे. कोणालाही काही शंका असेल तर त्या विचारायची. चला बरं, सर्व मुलांनी किल्ल्याची जी काय मी माहिती सांगणार आहे ती आत्मसात करायची आहे.
सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग आहे ना?
किल्ल्याच्या आतमध्ये काय काय वास्तू आहे, तिथे कोण कोणी राज्य केलेलं आहे, तिथे काय काय वास्तू टिक टिकलेल्या आहेत, तिथे महाराजांचं काय अस्तित्व होतं, हे सगळं बघून संध्याकाळी मम्मी पप्पांना सांगायचं आहे. काय तर बघा, आपण ज्यावेळेस गड किल्ले पाहतो तर गडाची जी मुख्य प्रवेशद्वार जी असतात ही गोमुखी आकाराची असतात. हा बघा, हा गोमुखी आकार असलेला दरवाजा आहे. जोपर्यंत आपण पुढे जात नाही तोपर्यंत आपल्याला दरवाजा दिसत नाही बघा, म्हणजे हा लपवलेला दरवाजा.
गोल विचार विचार त्यांना.
याची बघा प्रमुख तीन कारणं असतात. जर खाडीवरून जर आक्रमण झालं तर तोफगोळ्यांचा जो मारा आहे तो डायरेक्टली किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बसता कामा नये.
गर्भ.
किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार तुटलं म्हणजे आपण किल्ला हारलो. दुसरं कारण म्हणजे याला स्टेप आणि वळणं दिलेले आहेत बघा. या पायऱ्या सरळ सारख्या रेषेत नसून उंच लांब सकल अशा आहेत, जेणेकरून हत्ती, घोडे, उंट यांचं स्पीड कमी व्हावा आणि जी धडक आहे ती डायरेक्टली किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराला बसता कामा नये. तिसरं कारण म्हणजे जीबीच्या दरवाज्यातून जर शत्रू आतमध्ये घुसला तर त्याचं कन्फ्युजिंग व्हावं, दिशा भुलावी की नेमकं आपल्याला जायचंय कुठे. मग वरती त्यांना हे जंगी दिलेले आहेत, या जंगीमधून त्यांना टिपायचं आहे बघा. हं? आता बघा ही मोठी जंगी दिसते, याचा तीन प्रकारे उपयोग केला जायचा. गडावरचं पाणी पास होण्यासाठी, व्हेंटिलेशनसाठी, हवा पास होण्यासाठी आणि गन पॉईंट म्हणून ते आहेतच बघा. हं? आता ही छोटी जंगी दिसते, ही बाहेरून आपल्याला चौकोनी दिसते, पण आतमध्ये एका जंगीमध्ये चार ते पाच ठिकाणी अँगल दिलेला आहे. शत्रू कुठल्या बाजून पण येऊ दे, त्याला टिपायचं आहे. एक गोळी एक शत्रू. आता बघा हा एक गनिमी काव्याचा पण भाग आहे. गनिमी कावा जो आहे तो आपल्या सैनिकांना चांगल्या प्रकारे अवगत होता बघा, कुठून कसं पळायचं. परंतु शत्रू जर इथे आतमध्ये घुसलात तर त्यांचं ते इथून चढताना पळताना पडावेत, फुटावेत, रक्तबंबाळ व्हावे. पण हा एक गनिमी काव्याचा पण भाग आहे.
आता बघा, तोफ गोळ्यांचा जो मार आहे तो डायरेक्टली ह्या तटाबंदीपर्यंत झालेला आहे, समजलं? परंतु गडाचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते अजूनही पुढे आहे, ते आपल्याला अजूनही दिसत नाही, बरोबर? म्हणून बघा, ज्यावेळेस आपण गड किल्ले पाहतो तर ते गड किल्ले नुसते पाहायचे नसतात, ते आजमावायचे असतात, अनुभवायचे असतात. गडाच्या आतमध्ये काय काय वास्तू आहेत, इथे कोणी कोणी राज्य केलेले आहेत, कुठल्या वास्तू टिकलेल्या आहेत, समजलं? त्यानंतर आता बघा, इतिहास कधी पण रंगवून पाहायचा असतो. तर इथे मावळे वावरत होते, घोडे पळत होते, तोफांचा गडगडाट होता. म्हणून गड किल्ले नुसते पाहायचे नसतात, ते आजमावायचे असतात, अनुभवायचे असतात. आज बघा, इथे काही रहस्य लपलेले आहेत, किल्ले अजूनही बोलत आहेत. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला बरीचशी रहस्य उघड होणार आहे. हं? तर आज बघा, तुम्ही हा विजयदुर्ग किल्ला पाहायला आलेत. तुमच्या आयुष्यातला आजचा सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा आजचा दिवस आहे. आज तुम्ही महाराजांचा किल्ला पाहायला आले. हं? चला पुढे पुढे जाऊन.
गौमुखी आकार म्हणजे काय असतो?
आणि वि- ना विजयदुर्ग किल्ला आणि सिंधुदुर्ग किल्ला आहे ना?
हॅलो,
हो, हा विजयदुर्ग आहे
हा.
किल्ल्यावर किल्ल्यावर.
हा भारतीय आरमाराच्या राजधानीचा किल्ला होता आणि सिंधुदुर्ग जो आहे
हम्म.
होय, हाय देऊ.
तो भारतीय आरमाराच्या उपराजधानी आहे.
हा,
हो ना?
गौमुखी
तो अठ्ठेचाळीस एकरमध्ये आहे आणि विजयदुर्ग सतरा एकर
हम्म.
माहिती ऐकतात. एक मिनिट थांबा, माहिती ऐक.
एकोणीस गुंठ्यामध्ये. महाराजांनी बघा सुरतेची लूट करून आणली होती, त्यातले एक कोटी होन सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी खर्च केला आणि साडेबारा लाख लाख होन विजयदुर्ग किल्ल्यासाठी खर्च केला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेसचं होन हे चलन होतं. तीन पॉईंट तीन मिलीग्राम सोनं म्हणजे एक होन. हं? चला,
बघा, गौ गौमुखी आकार म्हणजे.
गौमुखी आकार म्हणजे काय?
गोमुखी आकार म्हणजे पुढे गेल्याशिवाय दरवाजा दिसत नाही आपल्याला.
अरे ते असं गाईचं तोंड असतं ना.
हा वळवलेला आहे बघा. हं? तो दरवाजा लपवलेला आहे. हा, गायच्या मुखासारखा.
बोलू दे, बोलू दे तिला, बोलू दे, बोलू दे.
मुखासारखं.
बोल तू, बोल बोल.
आतमध्ये.
हा, थांबा, इकडे माहिती सांगताय.
इथे इथे थांबा.
हे बघा, आता आपण उभे आहोत, हे गडाचं मुख्य प्रवेशद्वार आहे बघा, मेन गेट. बघा, हा सोळाशे त्रेपन्न मधला दरवाजा आहे.
अरे वा.
हा पूर्णपणे सागवानी होता. असाच दरवाजा या बाजूला होता बघा. तो आता तुटलेल्या अवस्थेत आहे, तो इथे काढून ठेवण्यात आलेला आहे. हा दरवाजा बघा पूर्णपणे असा बंद केलेला असायचा, पॅक केलेला. त्याला इथून एवढ्या जाडीचा आडणा किंवा अडसरी, आगळ म्हणतात त्याला, आडती, तो तिकडनं ढकलला जायचा. त्याला ते स्लॉट दिलेला आहे या बाजूला, हो, तिथे येऊन तो फसायचा.
पलीकडे गेलेले आहे.
म्हणजे बाहेरून किती जोराची धडक झाली तरी किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार तुटत नव्हतं बघा. त्याला इथे प्रोटेक्शनसाठी खेळ दिलेले आहे. म्हणजे हत्तीने जर धडक दिली तर तो जखमी व्हावा हा उद्देश. इथे एक त्याला छोटा दरवाजा दिलेला आहे बघा, याला दिंडी दरवाजा म्हणतात. इथून आपले सैनिक आत बाहेर ये जा करत असतात. तर हा दिंडी दरवाजा आहे. समोर दोन भाग दिसतोय आपल्या या बाजूला, याला देवळ्या किंवा देवड्या असं म्हणतात. इथे आपले पहारेकरी बसलेले असायचे पहारा देण्यासाठी. म्हणजे आता जे सेक्युरिटी कॅमेरा वगैरे आपण बघू शकतो. चला चला, हा नगारखान्याचा भाग आहे. इथे सनई चौघडे नगारे वाजवले जायचे. म्हणजेच किल्ल्यामध्ये एखादा जो आनंदोत्सव झालाय, युद्ध वगैरे जिंकलाय तर वेगळं म्युझिक. किल्ल्यामध्ये एखादी दुःखद घटना घडली तर सॅड म्युझिक बघा. आणि किल्ल्यामध्ये एखादी डिलेवरी वगैरे झाली तर वेगळं म्युझिक. म्हणजे मॅसेज पास करण्यासाठी ही जागा होती बघा. इथे सनई चौघडे नगारे वाजवले जायचे. आणि नगारखाने नेहमी मुख्य प्रवेशद्वाराच्या वरतीच असतात बघा, कुठल्याही किल्ल्यात जा.
बरं.
याचा जो एंट्रन्स आहे तो पाठच्या बाजूने, बॅक साईडने आहे. तर हा नगारखान्याचा भाग आहे. समोर बघा आपल्याला एक दगडी छप्पर असलेली इमारत दिसते या बाजूला. तर या दगडी छप्पर असलेल्या इमारती विजयदुर्ग किल्ल्यावरती तुम्हाला अजून एक चांगल्या कंडिशनमध्ये दिसते बघा. आता बघा याला दगडी छप्पर अशासाठी केलेलं आहे तर हे दारुगोळ्याचं कोठार आहे. शत्रूचा जो पहिला मारा असतो तो दारुगोळ्याची कोठारा उद्ध्वस्त करणे म्हणजेच रसद तोडणे, म्हणून दारुगोळ्याचा याच्यावरती कुठल्याही प्रकारचा इफेक्ट होऊ नये म्हणून याला बघा दगडी छप्पर केलेलं आहे. याला बघा वरच्या बाजूने असं एल शेपमध्ये इंटरलॉकिंग सिस्टीममध्ये बसवलेलं आहे. हे हेमाडपंथी बांधकामात आहे. जसा गोवळकोंड्याचा किल्ला, कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर, पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे हेमाडपंथी बांधकाम आहे. तर हे दगडी छप्पर असलेलं दारुगोळ्याचं कोठार आहे. अशी दोन धान्याची कोठारं पुढच्या बाजूला आहे, त्यालाही दगडी छप्परच केलेलं आहे. म्हणजे शत्रूचा दुसरा मारा असतो तो धान्याची कोठारं उद्ध्वस्त करणे म्हणजेच अन्नधान्याची रसद तोडणे, जेणेकरून सैनिक उपासमारीने शरण येतात.
अनुभव घेऊ. घेऊ. द्या थोडा वेळ द्या.
आता आपल्याला या बाजूला जायचं आहे, या पॉईंटला आपण नंतर जाऊ. चला, समोर जो बघतोय हा स्टेज सरळ तोफेचा प्रकार आहे, स्ट्रेट कॅनन. बघा हे बघा पूर्णपणे पंचधातूमध्ये आहे. हे तोफगोळे आहेत बघा, हे ते लोखंडी आहेत, हे दगडी आहेत. हां, तर बघा हे पूर्णपणे पंचधातूमध्ये आहे. त्यातून जो तोफगोळा टाकला जायचा तो असा सरळ जाऊन धडकायचा, स्ट्रेट. अशी जी बांगडी तो पुढच्या बाजूला आहे, रिंग कॅनन. त्याचं विस्तारीकरण आपण तिकडे समजावून घेऊ. चला.
हे आता.
हे बघा, आता आपण ही जी वास्तू पाहतोय त्याला खलबतखाना असं म्हणतात.
हम्म.
खलबतखाना, खलबते करणे म्हणजे गुप्त चर्चा करणे, प्रायव्हेट डिस्कशन, सिक्रेट डिस्कशन.
हो.
आणि खलगत खलबतखाने आपल्याला नेहमी राजधानीच्या किल्ल्यावरती पाहायला मिळतात. आपली पहिली राजधानी माहिती आहे कोणाला? राजगड. दुसरी रायगड, तिसरी म्हणजे हा स्वतंत्र भाग आपल्याला इथे अशासाठी पाहायला मिळतोय छत्रपती शिवरायांनी सोळाशे चौसष्ट साली या विजयदुर्ग किल्ल्यावरून भारतीय आरमाराची स्थापना केली. म्हणून महाराजांना भारतीय आरमाराचे जनक असं म्हटलं जातं, फादर ऑफ इंडियन नेव्ही. आणि त्याचे आरमार प्रमुख जे ते सरखेल कान्होजी आंग्रे होते. सरखेल ही त्यांची पदवी आहे, ॲडमिरल. आता बघा इथे आवाज घुमतोय, ते इथे पूर्णपणे इको साऊंडचा वापर करण्यात आला आहे. पूर्वीच्या काळी माईक सिस्टीम नव्हती. आता बघा याला जो दगड वापरलेला आहे तो पूर्णपणे पोकळ दगड आहे. दगड घ्यायचा तो शिशाच्या लेडने वाजून बघायचा, पोकळ असेल तो इथे वापरायचा, सॉलिड असेल तो बाहेर वापरायचा. याला ॲस्टर लेप म्हणजे चुनखडीचा लेप दिलेला आहे. इथे थोडंसं गारवा महसूस होतोय बघा.
पण आता हे आवाज
व्हेंटिलेशनसाठी व्हेंटिलेशनसाठी दोन बाजूला दोन विंडो आहेत. समोरच्या बाजूला दरवाजा आहे. हा दरवाजा पूर्णपणे बंद केलेला असायचा, बाहेर द्वारपाल बसलेले असायचे आणि आतमध्ये गुप्त चर्चा चालायची. म्हणून खलबतखाने नेहमी आपल्याला राजधानीच्या किल्ल्यावरती पाहायला मिळतात. बाकी इतर सदर वगैरे जे आहे ते इतर किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळते. आता आपली पहिली राजधानी राजगड, दुसरी रायगड, तिसरी म्हणजे हा भारतीय आरमाराच्या राजधानीचा किल्ला होता. म्हणून ही स्वतंत्र व्यवस्था आपल्याला इथे पाहायला मिळते. बोला, तुमची शंका काय?
मी म्हणते हा आवाज बाहेर होतो का?
नाही, हे दरवाजा बंद केलेला असेल ना पूर्णपणे. इथे व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे, त्यामुळे आवाज बाहेर जायचा प्रश्नच नाही. त्यामुळे इथे सभामंडप होता. इथे बघा ते मशाली वगैरे लावण्यासाठी त्या, हा मशाली लावण्यासाठी त्या देवळ्या आहेत तिथे. चला, हे बघा, या तोफेला हात लावून बघा, हे किती थंड आहे, पूर्णपणे पंचधातूमध्ये. कान्होजी आंग्र्यांचं देवस्थान आहे. हा हा कान्होबा म्हणून इथे दसऱ्याला पूजा होते.
हे बंद केलं ते.
इथे बळी दिला जातो बकऱ्याचा. इथे गाव जेवण असते दसऱ्याला. हा. आता इथून बघा समोर तुम्हाला एक मार्ग दिसतोय ह्या बाजूला. हा मार्ग जो आहे तो ह्या मार्गातून ह्या किल्ल्याच्या बाहेरच्या तटबंदीला वीस बुरुज आहेत. किती?
वीस आणि आतल्या बाजूला सात अशी सत्तावीस. आता बाजूलाच आपण दारुगोळ्याचं कोठार पाहिलं, तर त्या दारुगोळ्याच्या कोठारातून दारुगोळ्याची रसद घ्यायची आणि ह्या मार्गातून त्या वीस बुरुजाला पुरवून तो मार्ग इथून चालू होतो, तो परत त्या दारुगोळ्याच्या कोठाराकडे येऊन संपतो. इथून बघा घोडे पळत होते. हो ना? आता आपण असं एक इमेजिंग करूया, आपण सोळाव्या शतकात आहोत, आपण सोळाव्या शतकातले मावळे आहोत, सोळाव्या शतकातल्या रणरागिणी आहात. इथे युद्ध सदृश परिस्थिती चालू आहे, युद्धजन्य परिस्थिती आहे. आपण घोड्यावरती स्वार आहोत, आपल्या हातामध्ये ढाल, तलवार, पाले वगैरे घेऊन आपण इथून घोड्यावरून पळतोय. त्याचं कारण असं आहे, या मार्गातून या किल्ल्याच्या बाहेरच्या तटबंदीला वीस बुरुज आहेत. त्या वीस बुरुजाला दारुगोळ्याची रसद पुरवून हा मार्ग इथून चालू होतोय, तो परत त्या दारुगोळ्याच्या कोठाराकडे संपतोय. उद्या जर तुम्ही विदाऊट गाईड आलेत आणि या मार्गातून गेले तर बाहेरची तटबंदी फिरून तुम्ही त्या दारुगोळ्याच्या कोठाराकडे येता, किंवा तिकडून सुरुवात केली तर तुम्ही इथून बाहेर येता. तर हा बघा रसद पुरवण्यासाठी मार्ग होता दारुगोळ्याची सप्लायसाठी. थोडंसं पुढे जाऊन बघून आपल्याला लगेच वरती जायचं.
या.
माझी एक रिक्वेस्ट आहे, इथे बघा सव्वीस पॉईंट आहे. आम्ही एक सव्वा तास तुम्हाला सांगतो. हं? तुम्ही जर सेल्फी आणि फोटो काढत राहिले तर वेळ वाढतोय आमचा. आमचा टाइम ओव्हर झाला की आम्ही निघून जाणार, तुमचाच किल्ला बघायचा राहणार. एक सव्वा तास आम्ही कव्हर करतोय किल्ला, त्यानंतर तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. तुम्हाला जिथे फोटो काढायचे तिथे जाऊन तुम्ही फोटो काढू शकता. भरपूरसे असे पॉईंट आहेत तिथे. पहिली तुम्ही माहिती ऐकून घ्या, किल्ला फिरून झाल्यानंतर सगळे पॉईंट्स तुम्हाला वाटेल तिथे जाऊन फोटो काढा प्लीज, कारण आज गाईड आमच्याकडे कमी आहे हां, आणि पर्यटक येत आहेत, त्यामुळे खाली गाईड अवेलेबल होत नाही. म्हणजे येणाऱ्या पर्यटकांना गाईड मिळाला पाहिजे. तर या इकडे या बाजूला या सगळ्यांनी.
बसा बस. हम्म.
हे बघा आता आपण किती खाली होतो बघा, आणि आता किती उंचावरती आलेलो आहोत.
तर आता आपण उभे आहोत हा सगळ्यात उंचावर असलेला टेहळणी बुरुज आहे, वॉच टॉवर.
या पाठी या.
इथून टेहळणी केली जायची, इथून वॉच ठेवला जायचा. जर खालून वरचं जर आक्रमण पाहायचं असेल तर हा सगळ्यात उंचावर असलेला टेहळणी बुरुज आहे. तेव्हा समोर खाडीचा भाग दिसतोय, समोर ही तिहेरी तटबंदी दिसते बघा. ती पहिली, दुसरी, तिसरी, इथून घोडे पळत होते. या बाजूला फर्स्ट एंट्रन्स आहे, जीबीचा दरवाजा इथून दिसतोय. या बाजूला आता आपण आलो ते मुख्य प्रवेशद्वार, मेन गेट आहे बघा या बाजूला. तर खालून वरचं जर आक्रमण पाहिजे असेल तर हा सगळ्यात उंचावर असलेला टेहळणी बुरुज आहे. इथे एखादा सेल्फी घ्यायचा तुम्ही घेऊ शकता, जिथे मी सांगेन तिथे घ्या.
या हो ताई.
ए
तिथे फोटो घ्यायचा घेऊ शकता तुम्ही, सेल्फी पॉईंट आहे.
नीतू, नीतू, इथे फोटो काढ सर्वांचे.
हे प्रेरणास्थान आहे. गडावरती शिवलिंग आणि भवानी मातेचं मंदिर पाहायला मिळतं. हे बघा महाराजांचे किल्ले आहेत. आता बघा या शिवलिंगाची एक आख्यायिका आहे. इथे जे सरखेल कान्होजी आंग्रे म्हणून सरदार होते ते निस्सीम शिवभक्त होते, शंकराचे भक्त होते. इथून चाळीस किलोमीटर अंतरावरती कुणकेश्वर म्हणून गाव आहे.
हम्म.
तिथे कुणकेश्वराचं मंदिर आहे. दक्षिण काशी संबोधलं जाते त्याला. दर सोमवारी पायी चालत ते इथून कुणकेश्वराच्या दर्शनाला जायचे. कालांतराने त्यांना थकवा आला म्हणून त्यांनी कुणकेश्वराकडे प्रार्थना केली. कुणकेश्वराने त्यांच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिला, बाबा रे तू ह्या जागेवरून दोन तोफा टाक, तोफा जिथे जाऊन धडकतील तिथे मी स्वयंभू आहे. तिथून तोफा टाकल्यानंतर तिथे दीड किलोमीटर अंतरावरती त्या तोफा जाऊन धडकल्या. तिथे खाली असं डोंगरात उत्खनन केलेलं आहे. तर डोंगराच्या पायथ्याशी स्वयंभू रामेश्वराचं शिवलिंग आहे. त्याच्यावरती शिवकालीन रामेश्वराचं मंदिर आहे. त्याच्यावरती पेशवेकालीन भिंतीचित्र आहे. बाजूला सरखेल कान्होजी आंग्र्यांचे पुत्र संभाजी आंग्र्यांची समाधी आहे. तिथे आता स्मारक होणार आहे. मंदिर पाहण्यासारखं आहे, शिवकालीन आहे. बरोबर. जाताना तुम्हाला वेळ असेल तर दर्शन करून तुम्ही पुढे जाऊ शकता. इथून पोलीस स्टेशन लागेल वरती, त्याच्यासमोर हायस्कूल आहे.
हम्म.
हायस्कूलच्या समोरच रामेश्वर मंदिर. समोर बघा एक ध्वजस्तंभ दिसतो इथे. इथे सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि एक मे या दिवशी ध्वजारोहण केलं जातं, तिरंगा फडकवला जातो. असे दोनच किल्ले आहेत.
शिव
दिल्लीमध्ये लाल किल्ला आणि महाराष्ट्रात विजयगड, विजयदुर्ग किल्ला. सॉरी, तुम्ही काय म्हणता?
शिव जयंतीला नाही ना सर?
शिवजयंतीला नाही, शिवजयंतीला शिवजयंती साजरी केली जाते. खाली इथे शिवजयंतीचा उत्सव असतो. वरती दरबारामध्ये पालखी येते, पालखी मिरवणूक, दीप प्रज्वलन केलं जातं. भवानी मातेचं मंदिर आहे, तिथपर्यंत पालखी जाते, तिथे भगवा ध्वज फडकवला जातो. चला वरती जाऊन माहिती घ्यायची आपल्याला.